मिरजेत मनसेकडून कर्नाटक बस समोर जोरदार निदर्शने. पुन्हा असे झाल्यास कर्नाटक बस फिरू देणार नाही, विठ्ठल शिंगाडे. कर्नाटक राज्यात काही कर्नाटकी नागरिकांनी महाराष्ट्राच्या एस टी महामंडळाच्या बसला काळे फासल्याची घटना दोन दिवसापूर्वी घडली. यानंतर या घटनेचे पडता पडसाद मिरजेत उमटले असून आज मिरजेतील बसस्थानकात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी कर्नाटकी एस टी बसला काळे फासण्याचा प्रयत्न केला. यावेळी आंदोलक आणि पोलिसांमध्ये जोरदार झटापटी झाल्या.
पोलिसांच्या हस्तक्षेपामुळे आंदोलकांनी कर्नाटक एस टी बसच्या समोर ठिय्या मांडला आणि जोरदार घोषणाबाजी सुरू केली. यावेळी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी कर्नाटकी बसवर असलेल्या विरोधाचा इशारा दिला. मनसेचे मिरज शहराध्यक्ष विठ्ठल शिंगाडे यांनी सांगितलं की, जर पुन्हा असे काही घडलं तर मिरजेत एकही कर्नाटकी बस येऊ देणार नाही आणि जर आली तर ती बस फोडली जाईल. मनसेचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी ज्यात तालुका अध्यक्ष प्रकाश साळुंखे, मिरज विद्यार्थी सेना शहराध्यक्ष सोहेल पटवेकर, शहर उपाध्यक्ष श्रीनाथ कोळी, शाखा अध्यक्ष संकेत जाधव आणि इतर नेत्यांचा समावेश होता. ते एकत्रितपणे कर्नाटक एस टी बस विरोधात जोरदार निदर्शने करत होती. या घटनेने कर्नाटकी बस सेवेला विरोध करणाऱ्या महाराष्ट्रातील लोकांच्या भावना व्यक्त केल्या जात आहेत.
सदर दोन दिवसापूर्वी जो प्रकार झाला, कर्नाटकातील लोकांनी काही संघटनांनी महाराष्ट्रातील बस चालकाला खाली ओढून त्याला काळं फासलं, बसला पण काळं फासलं. या गोष्टीचा आम्ही निषेध व्यक्त करतो आणि अशा घटना जर घडत असतील तर याचा आमच्यातर्फे ते डबल होईल. आज त्यांनी कर्नाटकामध्ये केलं तर आम्ही महाराष्ट्रामध्ये आज करू शकलो असतो, पण आम्ही शांततेत करतोय, फक्त घोषणा देतोय, ड्रायव्हरला कुठल्याही मारहाण केलेलं नाही, काही नाही आहे. तरी कर्नाटकातील लोकांनी समजून घ्यावं, जर परत असा प्रकार घडला किंवा आमच्या कुठल्या महाराष्ट्र महाराष्ट्रातील लोकांच्या कॉलरला जरी हात लागला तर कर्नाटकातली एकही बस, एकही गाडी मिरजेत येऊ दिली जाणार नाही. जर आली तर ती फोडण्यात येईल आणि पूर्णपणे फोडण्यात येईल. हा माझा आपल्या माध्यमातून त्यांना इशारा आहे आणि त्यांनी लक्षात ठेवावं इथं पुढं करताना की महाराष्ट्र नवनिर्माण सेना कायम मराठी माणसाच्या पाठीशी असणार आहे आणि सन्माननीय राजसाहेब ठाकरे हे आमचे दैवत आहेत आणि मराठी माणसासाठी आम्ही कायम झटणार आहे. आता आम्ही बस स्टँडमध्ये येऊन कर्नाटकच्या गाडीत ड्रायव्हरला काळं फासणार होतो, बसला काळं फासणार होतो, तर आम्ही तसं काही केलेलं नाही आहे. आम्ही शांततेत आंदोलन केलेलं आहे आणि इथून पुढे तसं झालं तर शांततेत आंदोलन होणार नाही, मनसे स्टाईल आंदोलन केलं जाईल.
महानकार्य न्यूजसाठी आदिमाने मिरज. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.